एरंडोल येथे सत्यशोधक पद्धतीनं आदर्श विवाह संपन्न. एरंडोल येथे चिरंजीव दिनेश व चिरंजीव सौ कांक्षिणी पूनम यांचा सत्यशोधक पद्धतीनं विवाह सोहळा संपन्न झाला. माळी समाजातील सूर्यवंशी कुटुंबाने वैदिक पद्धतीने विवाह न करता महात्मा फुले यांच्या विचाराने प्रेरित होऊन सत्यशोधक पद्धतीने विवाह केला. यात फक्त विवाहच सत्यशोधक पद्धतीने साजरा न करता विवाहाचा संपूर्ण सोपस्कार सुद्धा याच पद्धतीनं यांनी पार पाडलं. एरंडोल शहरातील बालाजी मढी येथे रहिवासी श्री गणेश शिवराम महाजन यांचे चिरंजीव दिनेश तसेच अनिल तुळाराम महाजन, राहणार अजंग, तालुका जिल्हा धुळे यांची कन्या या दोघांचा विवाह नुकताच पार पडला. यावेळी पूनम व दिनेश यांची अपेक्षा होती की आपला विवाह हा सत्यशोधक पद्धतीनं साजरा करण्यात यावा.
आयुष्यासाठी पुढे मला हे कामात येईल. त्या पैशांनी मी पुढे माझ्या आयुष्यामध्ये जे लागणारा खर्च आहे तो मी करण्याचा प्रयत्न करेन. आपण आलेले पाहुणे मंडळींना जेवण करू शकतो. त्यानंतर गावातले जे वरिष्ठ लोक असतात त्यांना जेवण करू शकतो. पण जे अनाथ मुलं असतात त्यांना कोणी वाली नसतं. मी त्या मुलांना जीव घालण्याचा प्रयत्न माझ्याकडून केलेला आहे. जर तुमच्याकडून बी होत असेल तर तुम्ही तरी तुमच्या लग्नामध्ये किंवा तुमच्या घरात जे कार्य असेल त्या कार्यात करण्याचा प्रयत्न करावा.
2 मिनिटं.
बघायला आले होते ना, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मला, तर मी असं सत्यशोधक पद्धतीने लग्न करणार आहे बा, तुला मंजूर आहे का? मग मला चांगलं वाटलं, म्हणजे आपल्या समाजाला काहीतरी नवीन प्रेरणा मिळेल आणि काहीतरी नवीन घडेल बुवा आपल्या समाजात आणि आपल्या समाजाचे पण वर्चस्व वाढेल. त्याच्यामुळे मला आवडलं आणि ते सांगायचे तर अनाथ मुलांना पण जेवण देणार आहे बुवा आपण असं, तर त्यांचे विचार खूप आवडले आम्हाला आणि असं लग्न करून समाजाला काही काही नवीन प्रेरणा मिळाली बुवा असं.
गौतमास वंदन करतो.
वंदन करतो. आम्ही स्वराज्य संस्थापक जिजामाता व छत्रपती शिवरायास वंदन करतो.
आम्ही संस्थापक जिजामाता व छत्रपती शिवरायास वंदन करतो.
आम्ही सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले
आम्ही सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांना
यांना वंदन करतो. हे
दोघाकडील नातेवाईकांनी त्यांच्या या निर्णयाचा, विवाहाचा साखरपुडा, हळद व लग्न यासारखे सर्व सोपस्कार याच पद्धतीनं पार पाडलेत. यावेळी वर चिरंजीव दिनेश याने विवाह समाजाच्या जागृतीसाठी, महात्मा फुलेंच्या विचार सध्याच्या पिढीत रुजवण्यासाठी व अंधश्रद्धा, जुन्या रूढी परंपरा बंद व्हाव्यात या हेतूनं सत्यशोधक पद्धतीनं लग्न लावले असल्याचे सांगितले. या विवाहाला दिनेश हा BSc झालेला आहे, तर पूनम ही सुद्धा BSc agree झालेली आहे. राजकिशोर तायडे साहेब, भगवान रोकडे, माजी जिल्हाध्यक्ष सत्यशोधक समिती व त्यांची समिती उपस्थित होती. चाळीसगाव येथील विकास माळे, गोविंद वाघ, शिवदास बापू महाजन कळमसरे यांच्या हस्ते विवाह पार पडला. तसेच विवाह सोहळ्यासाठी आप्तेष्ट, नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. ही पंक्तावळी चालली आहे एरंडोलच्या सत्यशोधक पद्धतीनं पार पडलेल्या आदर्श विवाह सोहळ्यामध्ये. आणि ही पाहुणे मंडळी ज्यांना वधूवर वाढपी करतायत ते कोणी मोठे पाहुणे नसून ते आहेत अनाथ मुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वर अन वधू मोठ्या प्रेमानं यांना यांच्या विवाहानिमित्त प्रेमाचे घास भरवताना दिसत आहेत. चिरंजीव दिनेश व चिसंकिणी पूनम यांना या विवाहानिमित्त Majha Khandesh News चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा.